गोष्टीचं नाव आहे जन्मतारीख. मी 3 शाळात गेलो एकंदर. एक पहिली ते चौथी प्रायमरी, त्यानंतर मिड स्कूलिंग म्हणजे पाचवी ते सातवी आणि त्यानंतर हायस्कूल, अशा 3 शाळांमध्ये मी होतो. आणि त्यावेळी म्हणजे 50 वर्षापूर्वी काय करीत असत, शाळेत मुलाला घालताना एक जन्मतारीख सांगत असत आणि ती जन्मतारीख तिथे शाळेत ते नोंद करून घेत असत. एका शाळेतून दुसऱ्या शाळेत जाताना त्या जन्मतारखेचा दाखला दिला जात असे, स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट, आणि त्याच्यावरून पुढे जन्मतारीख कॅरी फॉरवर्ड होत असे. तर माझी जन्मतारीख ॲक्च्युअल आहे 24/2/1959 आणि तशी ती शाळेत दिलेली होती. पण प्रायमरी स्कूलमधून म्हणजे सुरुवातीच्या पहिली ते चौथीमधून जाताना जन्मतारखेचा दाखला दुसऱ्या शाळेत गेला तेव्हा तो दिला गेला तिथे. त्यानंतर तिथून पुढे पाचवी ते सातवीमधून पुढे गेला तेव्हा दिला गेला. आणि दहावी, आठवी ते 11वी हा पण दाखला दिला गेला. आणि आठवी ते 11वी, 11वीचा जेव्हा बोर्डची परीक्षा द्यायची वेळ आली आणि तेव्हा मी जेव्हा फॉर्म भरत होतो तेव्हा मी त्या फॉर्ममध्ये 24/2/1959 ही तारीख मी लिहिली. पण शाळेतल्या माणसांनी मला सांगितलं शाळेतल्या रेकॉर्डमधून की अरे तुमची तारीख 24/2/1959 नाही आहे, 16/11/1959 आहे आणि तीच सगळीकडे लागलेली आहे. मग असा विषय झाला की कुठून आली ही 16/11/1959? तर ते म्हणाले तुमच्या स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेटवरती होती. मग घरी सगळा विषय झाला. लोक काय म्हणाले की 24/2ची 16/11 झाले तर जवळजवळ 9 महिने तारीख उशिराची लागली आहे जन्मतारीख, आणि ती चांगली होईल म्हणजे हरकत नाही. आधीची लागली तर पुढे नंतर मग लोक काय करायचं आहे रिटायरमेंटसाठी वगैरे तर जास्त दिवस काम करता येतं असं. म्हणून ते म्हणाले की उशिराचीच तारीख लागली आहे, हरकत नाही. पण ती तारीख जी जन्मतारीख होती ही माझ्या चुलत बहीण माझी होती माझ्याबरोबरच शाळेत, तिची ती जन्मतारीख आहे 16/11/1959 आणि ती माझ्या नावावर लावली गेली. 10वीच्या परीक्षेला, 11वीच्या परीक्षेला मी जेव्हा बसलो SSCच्या तेव्हा हीच जन्मतारीख पुढे मला लागली गेली. आणि 11वीच्या सर्टिफिकेटमध्ये, मार्कशीटमध्ये हीच तारीख जन्मतारीख म्हणून आली, 16/11/1959. तर काहीच प्रॉब्लेम नव्हता की 9 महिने उशिरा लागले आहेत, ठीक आहे, 9 महिने नंतर रिटायर होईल मनुष्य, असं सगळ्यांचं मत पडलं आणि तीच तारीख ठेवली गेली. ॲक्च्युअल माझी तारीख होती 24 फेब्रुवारी, पण तारीख लागली गेली 16 नोव्हेंबर. पुढे मी कॉलेजमध्ये गेलो, तीच तारीख, कारण स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेटमध्ये 16/11/1959 हीच तारीख स्कूल लिव्हिंगमध्ये दिली होती. वेरॅज 10वीच्या पण माझ्या 11वीच्या पण सर्टिफिकेटमध्ये हीच तारीख होती आणि कॉलेजमध्ये सुद्धा हीच तारीख लागली. पुढे इंटर सायन्स झाल्यानंतर मी जेव्हा कॅडेट म्हणून, म्हणजे मर्चंट नेव्हीत ट्रेनी ऑफिसर कॅडेट म्हणून जायचं झालं, तेव्हा पण हीच तारीख पुढे गेली आणि काहीच प्रॉब्लेम नव्हता, त्याचा काही इश्यूच नव्हता काही. आणि पुढे माझं प्रीसी ट्रेनिंग झालं आणि कर्मधर्म संयोगाने प्रीसी ट्रेनिंगमध्ये माझ्या दुर्दैवाने मी तिथे आजारी पडलो. आणि आजार कसला तर कावीळ झाली. त्यावेळी कावळीची साथ सुरू होती मुंबईला. मुंबईला गोरेगावला हे ट्रेनिंग होतं सेंट पायस कॉलेजमध्ये, आणि तेथे मला कावीळ झाली. आणि कावीळमध्ये काय होतं ॲक्च्युअली की तुमची अन्नावरची वांछा निघून जाते, तुम्हाला उलटीचं सेन्सेशन होतं आणि अतिशय विकनेस येतो, कारण तुमचं खाणंच बंद होऊन जातं, जेवणखाण बंद होऊन जातं टोटली. आणि तसाही काय मी फार मोठा सुदृढ होतो त्यावेळी असं नाही, पण निरोगी होतो. पण खाणं बंद झाल्यामुळे मी फार वीक आणि अशक्त होऊन गेलो. आणि तिथे मग लिव्ह 52 आणि कुठे कर्ड राईसनी असे सगळे उपचार झाले. कावीळ चालू असतानाच त्या ट्रेनिंगमध्येच एक मला वाटतं 2च दिवस मी ऑफ राहिलो होतो, म्हणजे रूमवरती राहिलो होतो. बाकी सगळं ट्रेनिंग मी जे हार्श असतं आणि रेजिमेंटल ट्रेनिंग असतं आणि अभ्यासाचा पण पुष्कळ लोड असतं, तर ते सगळं ट्रेनिंग मी कंप्लीट केलं आणि त्याच रुटीनमध्ये. तर त्यामुळे मी आणखी अशक्त होऊन गेलो होतो. आणि ट्रेनिंग संपलं साधारण सप्टेंबरमध्ये आणि कंपनीने आम्हाला सांगितलं केव्हा जॉईन करणार, तर बराबर बराबर सगळ्या लोकांनी सांगितलं लगेच जॉईन करणार, उद्या जॉईन करणार, परवा जॉईन करणार. मी म्हटलं मला कावीळ झाली होती, I was sick with jaundice, so I will take little leave, म्हणून मी घरी गेलो. आई वडिलांना मला घरी न्यायचं होतं, तर आमच्या घरी सतकोंडी ह्या गावात गेलो आणि नंतर मग तेथे एक 20-25 दिवस घरी काढले.
कावीळ पूर्ण बरी झाली असं वाटलं. लीव्ह 52च्या गोळ्या सुरूच होत्या आणि नंतर मग एक महिन्याची सुट्टी झाल्यानंतर मी रिपोर्ट केला कंपनीला. कंपनी पण प्रेशर देऊन होती की तुम्ही आता तुमचं प्रीसी ट्रेनिंग झालं आहे तर जॉईनिंगसाठी या, जॉईनिंगसाठी या. तर मी एक महिन्यानंतर जॉईनिंगसाठी गेलो आणि तिथे गेल्यानंतर जेव्हा सगळं रिपोर्टिंग वगैरे झालं तर बाकी सगळी मुलं जी 18 वर्ष पूर्ण झालेली होती त्यांची कंपनी मेडिकल झाली, म्हणजे नॉर्मल मेडिकल. आणि मला मात्र त्यांनी सांगितलं की तुला 18 वर्ष पूर्ण नाही झालेली, कारण ही गोष्ट आहे 1977मधली आणि 16 नोव्हेंबरला मला 18 वर्ष पूर्ण झाली असती, पण सप्टेंबर एंडला मला 17 वर्ष आणि काही महिनेच झालेले होते, कारण माझी जन्मतारीख वेगळी लागलेली होती. जन्मतारीख 24 फेब्रुवारी जर असेल तर मला 18 वर्ष पूर्ण झाली होती. आणि मग ते म्हणाले 18 वर्ष पूर्ण नाही, जाऊ शकतो, पण गव्हर्मेंट मेडिकल DG शिपिंगची स्पेशल मेडिकल करावी लागेल. आणि मी इतका अशक्त होतो त्यावेळी, त्यातले जाणकार माझे काका होते. तर काका म्हणाले इतका वीक आहे हा, त्याला आत्ताच कावीळ होऊन गेली, तर गव्हर्मेंटची मेडिकल कदाचित पासही होणार नाही. त्यामुळे ही कुठून तारीख आली? तर तेव्हा सगळं हा उहापोह झाला आणि चर्चा झाली की ही चुकून तारीख आहे, त्याला 18 वर्ष पूर्ण आहेत, 18/2 ही तारीख आहे, 24/2 ही तारीख आहे, त्यामुळे तो 18 वर्ष पूर्ण झालेला आहे. पण मग म्हणाले सगळ्या रेकॉर्डमध्ये, 10वीच्या सर्टिफिकेटमध्ये, युनिव्हर्सिटीच्या सर्टिफिकेट्समध्ये, कंपनीच्या रेकॉर्डमध्ये त्याची तारीख 16 नोव्हेंबर अशी गेलेली आहे, त्यामुळे 24 18 वर्ष पूर्ण झालेली नाहीत. मग सगळ्यांच्या मत काय पडलं की जर खरी 24/2 असेल तर त्याचं सर्टिफिकेट घेऊन या, जन्मतारखेचा दाखला घेऊन या आणि प्रूव्ह करून ती आपण बदलून घेऊ. पण त्या काळात जन्मतारखेचा दाखला काही घरी नाहीच. आताच हल्ली आता असं झालं आहे की शाळेमध्ये म्हणजे जन्मतारखेचे दाखले हे 5-5, 6-6 कॉपी ठेवतात आणि घरी आईवडिलांजवळ एक जन्मतारखेचा दाखला असतो. त्यावेळी जन्मतारखेचा दाखला कोणाकडेच नसायचा. म्हणजे हे नेहमीच लोक असं करत असत की समजा आता तुमची जन्मतारीख असेल, एक एक्झाम्पल घेऊया, जन्मतारीख असेल ऑगस्ट, तर ऑगस्ट जन्मतारीख असेल तर शाळेत ॲडमिशन 6 वर्ष पूर्ण झाली की होते, म्हणून लोक काय करायचे, ऑगस्टची जन्मतारीख मेमध्ये डिक्लेअर करायचे आणि ती जन्मतारीख लिहून घ्यायचे आणि पहिलीत ॲडमिशन घ्यायचे.
तर असं सगळं होतं. तर जन्मतारखेचा दाखला कुठून आणणार? तर सगळ्याची चौकशी केल्यानंतर वडिलांना कोणीतरी सांगितलं की तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी जन्ममृत्यूच्या नोंदीचं मोठं रजिस्टर असतं, त्यात असेल, पण असेल नसेल माहिती नाही. मग मी मुंबईला मेडिकलसाठी अडकलेला, बोट जॉईनिंगचं प्रेशर, आणि माझे अप्पा म्हणजे वडील हे रत्नागिरीला एक दिवस गेले, जन्ममृत्यू कार्यालयात गेले तहसीलच्या, आणि तिथे त्यांना सांगितलं असं असं सगळी गोष्ट. मग त्यांनी ते सगळं 1959चं रेकॉर्ड काढलं आणि त्यात सापडलं मुलाचं नाव प्रकाश भालचंद्र जोग आणि जन्मतारीख 24/2/1959. आणि त्यांनी त्याप्रमाणे मला ते म्हणजे अप्पांजवळ ते सर्टिफिकेट दिलं, सही शिक्का, तहसीलची सही मारून, तहसीलची सही आणि शिक्का करून. आजच्या युगात जर आपण म्हटलं की असं आपण तिथे गेलो आजच्या काळात, तर अनेक हजार रुपये मोजल्याशिवाय हे तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार नाही आणि तुम्ही जर अडलेले असाल तर ते नाहीच नाही. पण त्यावेळी असं असायचं की तुम्ही अडलेले आहेत, आपल्या इथला मुलगा अडलेला आहे, तर त्याला हे सर्टिफिकेट दिलं तर त्यांचं काहीतरी काम होईल या भावनेने लोक ऑफिसमध्ये काम करून कुठल्याही फक्त thank you एवढ्यावरच काम करीत असत. अप्पांनी ते सर्टिफिकेट घेतलं, पोस्टाने, रजिस्टर पोस्टाने पाठवलं. मी ते कंपनीला सबमिट केलं की ही माझी खरी जन्मतारीख आहे आणि ही चुकून लागलेली आहे, आणि ती जन्मतारीख माझ्या संपूर्ण रेकॉर्डवरती गेली. आणि अजूनही दहावीच्या माझ्या सर्टिफिकेटमध्ये मात्र 16/11/1959 हीच तारीख आहे. पण बाकी सगळ्या म्हणजे पासपोर्ट म्हणा, CDC म्हणा, कंपनीचं रेकॉर्ड म्हणा, सगळ्यावरती 24 फेब्रुवारी 1959 ही तारीख लागली गेली. आणि ती तारीख एक्सेप्ट झाली का तर तहसीलचा शिक्का होता आणि खरी कॉपी होती जन्ममृत्यूच्या रजिस्टरमधून, त्यामुळे गव्हर्मेंटच्या कंपनीने ते एक्सेप्ट केलं आणि त्यामुळे माझी 24/2/1959 ही तारीख तिथे घेतली गेली. ती घेतल्यावर मला 18 वर्ष पूर्ण झालेली होती. मग ते म्हणाले चला कंपनीची मेडिकल करा. मग कंपनीची मेडिकल केली तर कंपनीच्या मेडिकलमध्ये फिट सर्टिफिकेट घेतलं आणि 20 ऑक्टोबर 1977ला मी माझी पहिली बोट जॉईन केली. पण ही चुकीची तारीख, जन्मतारीख लागली होती शाळेमध्ये, एका शाळेतून दुसऱ्या शाळेत जात असताना चुकीची जन्मतारीख लागली होती. त्याच्यावर त्यावेळी आम्ही कोणतंच ऑब्जेक्शन घेतलं नाही, करेक्शन करून घेतलं नाही. आणि कदाचित ते मला 60व्या वर्षी रिटायरमेंटच्या वेळी 9 महिने मी नंतर रिटायर झालो असतो, पण त्याच्या आधीच मोठा घोळ झाला आणि मला ती जन्मतारीख खरी होती ती दाखवून द्यावी लागली, कारण अशी माझ्यावरती परिस्थिती आली होती. तर नेहमीच जन्मतारीख जी लावलेली असते, टाकलेली असते, ही तुमच्या फायद्यात पडेलच असं नाही. बरेच वेळा ती पडूही शकते, कधी कधी नाही. आणि अशी ऐन मौक्याच्या वेळी अशी घटना होणं हे फार मोठं टेन्शन होऊन राहतं. त्यामुळे जे आपल्याकडे आहे ते तसंच ठेवलेलं सगळ्यात बेहतर आणि ते करेक्ट करून करेक्ट रेकॉर्ड असणं हे सगळ्यात महत्त्वाचं, असं मला एक जन्मतारखेवरून वाटलं. आणि ज्या मानसिक स्थितीमधून मी जात होतो त्यावेळी, कारण अतिशय कृश, कावीळ झालेला, वजन कमी झालेलं आणि जन्मतारखेचा दाखला तहसीलच्या ऑफिसमधून मिळवून तो मुंबईला पोचवणं यासाठी माझ्या आईवडिलांची जी कुतरओढ झाली, टेन्शनफुल दिवस गेले, हे सगळे मी विसरू शकत नाही. त्यामुळे जन्मतारीख नेहमी जी बरोबर आहे तीच असावी आणि इकडची तिकडची लावलेली असेल तर त्याचा नेहमीच फायदा होईल असं नाही. अशी ही एक मजेशीर आणि गमतीदार गोष्ट आहे. आज सांगताना मजेशीर वाटते, पण त्यावेळी मात्र 1977 सालात मात्र ही गमतीदार अजिबात नव्हती. कारण त्यावेळी किती डिस्कशन झाली आणि आम्हाला लोक विचारित की तुम्ही अशी लावलीच कशी, तुम्हाला कोणी सांगितलं जी चुकीची ठेवायला, तेव्हाच का नाही करेक्ट करून घेतली वगैरे. आणि एक स्कूलमधून दुसऱ्या स्कूलमध्ये दिलेले दाखले कुठलेही ते स्कूलचे जे हेडमास्तर होते तिथे, ते कोणीही त्यांची चूक कबूल करून घ्यायला तयार नव्हते, कारण रेकॉर्ड नंतर नाही, त्यामुळे ते म्हणत आम्ही दिलेलं नाही आहे, आम्हाला माहिती नाही असं. तर नेहमी जे आहे ते सत्य ठेवून द्यावं असं मला प्रांजळपणे वाटतं. आणि ही गोष्ट मी तुम्हाला सहजपणे सांगितली, ती तुम्ही कशी वाटली त्याचा अभिप्राय जरूर कळवा आणि तुमच्याकडेही असे अनुभव असतील तर जरूर शेअर करा. आणि बाय.